नमस्कार, आज 18 मे 2024 संध्याकाळचे 5:45 वाजलेत. आज आपण बघूया 19 मे रोजीचा हवामान अंदाज. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज आहे, तर ती कोणत्या जिल्ह्यामध्ये शक्यता असेल त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण सुरुवातीला कालचा पाऊस बघितला तर चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. या व्यतिरिक्त पश्चिम विदर्भामध्ये हलका पाऊस, दक्षिणेकडे देखील हलके थेंब झाले असतील मराठवाड्यामध्ये. त्यासोबत मराठवाड्याच्या उत्तर विभागामध्ये अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण पश्चिम विभाग काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस. यासोबत पालघर आणि नाशिकमध्ये देखील आणि उत्तरेकडे देखील हलका पाऊस आहे. आणि जो कोकण किनारपट्टी आहे या ठिकाणी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या काही विभागामध्ये जे असेल तर जवळपास मध्यम पाऊस, तर पुण्यामध्ये हलका पाऊस आहे. थोड्या वेळापूर्वीची आपण स्थिती जर बघितली तर बुलढाणा उत्तर विभाग, अकोला आणि अमरावतीमध्ये गडगडाटी पावसाचे ढग, जालना, छत्रपती संभाजीनगरचं देखील दक्षिण पश्चिम आणि अहमदनगरचं देखील काही विभाग पूर्वेकडील या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग होते. या व्यतिरिक्त पुण्याचा देखील दक्षिणेकडील विभाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरमध्ये खास करून या ठिकाणी तीव्र पावसाचा ढग आहे. साताऱ्यामध्ये देखील गडगडाटी पावसाचा ढग आहे. यानंतर सोलापूर, धाराशिव दक्षिण, लातूर या ठिकाणी देखील गडगडाट होत आहे. रात्रीची स्थिती जर आपण बघितली तर सोलापूरमध्ये निर्मिती आहे, साताऱ्यामध्ये, त्यानंतर पुण्याचा पूर्व विभाग, अहमदनगरचा देखील पश्चिमेकडील विभाग, या व्यतिरिक्त लातूरमध्ये, त्यासोबत नांदेडच्या देखील काही विभागामध्ये निर्मिती होण्याची शक्यता आहे. आणि विदर्भामध्ये देखील रात्री उशिरापर्यंत नांदेडचा उत्तर विभाग, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाचा दक्षिणी विभाग आणि गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. हे जे ढग दिसत आहेत तर हे पूर्व विदर्भामध्ये सरकण्याची शक्यता आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील रात्रीसाठी पाऊस होईल. त्यानंतर उद्या 19 मेचा हवामान विभागाचा जर इशारा बघितला तर बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, जालना, नाशिक या जिल्ह्यामध्ये हलका गडगडाट होऊ शकतो. तर पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड या जिल्ह्यामध्ये उद्या उष्णतेचे लाट राहण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर आपला हवामान अंदाज आपण उद्यासाठी बघूया, ज्यामध्ये पाऊस आणि उष्णतेची लाट देखील बघणार आहोत. तर जो प्रमुख इशारा उद्यासाठी, प्रमुख पावसाचा अंदाज असेल उद्यासाठी, तर तो रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि पुण्याचा दक्षिणेकडील विभाग, खास करून घाटामध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असेल. त्यानंतर पूर्वेकडील जो विभाग असेल सांगली, सोलापूर, धाराशिवचा उत्तर विभाग, बीड, अहमदनगर दक्षिण विभाग या संपूर्ण ठिकाणी उद्या मध्यम पावसाची शक्यता असेल. त्यानंतर धाराशिव, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाण्याचा दक्षिण विभाग, जालना, छत्रपती संभाजीनगरचा देखील काही विभाग या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज असेल. यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला आणि बुलढाण्याचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणी देखील विखुरलेल्या स्वरूपामध्ये हलका ते मध्यम पाऊस, खास करून अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, चंद्रपूर आणि नागपूर या ठिकाणी जे असेल तर काहीसा मध्यम पावसाची या ठिकाणी शक्यता असणार आहे.
या व्यतिरिक्त काहीसा पाऊस झाला तर पुण्याचा उत्तरेकडील विभाग, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगरचा या ठिकाणी जरी थोड्याफार प्रमाणामध्ये निर्मिती होऊ शकते. त्यानंतर बाकी ठिकाणी पाऊस होईल अशी प्रमाणात काही शक्यता नाही. या ठिकाणी उष्णतेची लाट उद्यासाठी असणार आहे आणि उष्णतेची लाट जर आपण प्रमुख बघितली तर ती आपल्याला खास करून उत्तरेकडील जो विभाग आहे ज्यामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, पश्चिम जळगाव, धुळे या ठिकाणी, नंदुरबार या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी जवळपास आपल्याला उद्या 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान जास्तीत जास्त बघायला मिळेल. आणि खास करून जी उष्णतेची तीव्र लाट असेल तर ती उत्तरेकडील विभागामध्ये ज्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणी उद्या जवळपास 43 ते 45 अंश सेल्सिअसच्या दरम्यान देखील तापमान या ठिकाणी बघायला मिळू शकतं. या व्यतिरिक्त रायगड, पुण्याचा पश्चिम विभाग, नाशिक देखील दक्षिण विभाग, पालघर आणि ठाणे या ठिकाणी देखील उष्णतेची लाट असेल. आणि त्यानंतर राहिलेला जो विभाग असेल ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, त्यानंतर बीडचा उत्तर विभाग, परभणी, हिंगोली, यवतमाळ या ठिकाणी देखील, यासोबतच चंद्रपूर आणि नागपूर या संपूर्ण ठिकाणी उद्या जे असेल तर आपल्याला उन्हाचा चटका चांगल्यापैकी जाणवेल. 40 अंश सेल्सिअसपेक्षाच म्हणजे 41-42 अंश सेल्सिअसच्या देखील आसपास तापमान या ठिकाणी जाणवू शकतं. अशापैकी उद्यासाठी अंदाज आहे. तर अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर देखील करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.